नमस्कार श्रोते हो। सुमंगल क्रिएशन्स मध्ये आपले हार्दिक स्वागत पंढरपूर वारीचा इतिहास ऐंशी टक्के भाविकांना माहीत नाही आणि म्हणूनच पंढरीची वारी पंढरी गडबडू नका बरोबर ऐकलं वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या चालत आलेली पंढरीची वारी कधीच चुकू नये ही वारकऱ्यांची भावना असते अगदी जीवाचा आटापिटा करून तिथपर्यंत जाण्याची ओढ तळमळ कधी एकदा पंढरीला जातो आणि पांडुरंगाचे दर्शन घेतो ही भावना मनास साथ घालत असते वारकरी संप्रदायाच्या म्हणजेच ओघाने महाराष्ट्राच्या इतिहासात एक अभूतपूर्व घटना घडली आणि त्यामुळे वारी अर्धवट होण्याचा प्रसंग वारकऱ्यांवर ओढवला घटना होती इसवी सन पंधराशे आठ ते पंधराशे अकरा दरम्यानची विजयनगर साम्राज्याच्या राजाने पंढरपूरच्या पांडुरंगाची मूर्ती त्याच्या राज्यात अनागोंदी सध्याचे नाव हंपी येथे नेली आषाढी वारीसाठी वारकरी पंढरीत दाखल झाले परंतु ज्याच्या दर्शनासाठी आपण इथवर आलो तोच पांडुरंग जागेवर नाही हे पाहून सारेजण आलाप करू लागले परंतु राजाच्या शक्ती समोर कोणाचे काय चालणार सर्व भाविकांनी पांडुरंगाचे निस्सिम भक्त श्री संत भानुदास महाराजांना हे कार्य पूर्ण करण्याची विनंती केली भानुदासांच्या घराण्यात पंढरीची वारी पिढ्यान पिढ्या चालत आलेली होती पांडुरंगाच्या दर्शनाचा ध्यास त्यांनाही होताच त्यांनी पुढाकार घेतला आणि दर कोस दर मुक्काम करीत ते हम्पीस पोचले एका रात्री पांडुरंगाच्या मंदिराजवळ गेल्यावर सैनिकांच्या कड्या बंदोबस्तात कुलुबंद गाभाऱ्यात पांडुरंगाची मनोहर मूर्ती विराजमान होती दरवाजा स्पर्श करताच कुलपे गळाली व सैनिकांना झोप लागली भानुदास महाराज मूर्तीसमोर जाऊन उभे राहिले म्हटले देवा अरे सगळे भक्त तुझी पंढरीत वाट पाहत आहेत आणि तू येथे आलास तुला येथे सर्व रजोपचार प्राप्त होतील परंतु पंढरीत प्राप्त होणाऱ्या भक्तांच्या भक्तिप्रेमास तू मुकशील चल माझ्यासमोर दोघांचा काहीच संवाद झाल्यानंतर भगवंताने आपल्या गळ्यातील गल्या तुळशीचा हार भानुदास महाराजांच्या गळ्यात घातला बरोबरीने नवरत्नांचा एक हारही त्यांच्या गळ्यात घातला महाराज बाहेर पडले परिस्थिती पूर्ववत झाली सकाळी राजा काकड आरतीस आल्यानंतर त्याच्या लक्षात आले की देवाच्या गळ्यातील नवरत्नांचा हार गायब झाला आहे शोधाशोध सुरू झाली राजाने थर्मान सोडले की जो कोणी चोर असेल त्याला सुळावर चढवा पहाटे तुंगभद्रा नदीच्या तीरावर भानुदास महाराज स्नान संध्या करीत असताना त्यांच्या गळात असलेल्या नवरत्नांचा हार चमकला चोर सापडला या भावनेने राजाज्ञीप्रमाणे भानुदास महाराजांना सुळावर देण्याचे नियोजन झाले परंतु चमत्कार झाला कोरडीये काष्टी अंकुर फुटले येणे येते झाले विठोबाची सुळाला पालवी फुटली बातमी राजापर्यंत गेली नियोजनानुसार त्याच्या भक्ताचा छळ झाल्यास तेथे ते क्षणभरही राहायचे नाही याप्रमाणे पांडुरंगाने अंगुष्ठ रूप धारण केले व संत भानुदास महाराजांच्या पणशीत बसले दोघेही पंढरीच्या दिशेने निघाले पंढरीच्या वेशीजवळ आल्यानंतर वारकऱ्यांना संत भानुदास महाराजांनी पांडुरंगास आणल्याची शुभवार्ता कळली दोघांच्याही स्वागतासाठी रथसज्ज झाला वारकऱ्यांचा आनंद गगनात मावेना कुंडलिका वरदा हरिविठ्ठलच्या गजराने पंढरी धंदुमनी वारकरी दिंडी घेऊन दोघांना घेण्यासाठी तिथपर्यंत आले पुष्पवृष्टी झाली स्थानिकांनी सडा सारवण केले सुवासिनी पायघड्या घातल्या ओवाळले देशी जवळ आल्यानंतर पांडुरंगाने आपले मूळ रूप धारण केले पांडुरंग पंढरीत आले तो दिवस होता कार्तिकी एकादशीचा पांडुरंगाने पुन्हा येथून बाहेर जाऊ नये यासाठी भाविकांच्या विनंतीवरून संत भानुदास महाराजांच्या हस्ते प्रदक्षिणा मार्गावरील काळ्या मारुतीची स्थापना करण्यात आली मंदिरात गेल्यानंतर सोबत भानुदास महाराजांच्या हस्तेच पांडुरंगाची पुनर्स्थापना करण्यात आली पांडुरंगाने भानुदास महाराजांना आशीर्वाद रूपी दोन वर दिले की तुझ्या वंशात मी जन्म घेईन व तू अखंड माझ्याजवळ असशील त्याप्रमाणे संत भानुदास महाराजांचे पुत्र चक्रपाणी त्यांचे पुत्र सूर्यनारायण व त्यांचे पुत्र म्हणजेच शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज होय अर्थात संत एकनाथ महाराज हे संत भानुदास महाराजांचे पंटू होय दुसऱ्या वराप्रमाणे आजही संत भानुदास महाराज हे पांडुरंगांच्या जवळच आहे गाभाऱ्यातून बाहेर पडले की चार खंबी मंडप लागतात त्याच्या बाहेर पडले की सोळा खांबांचा मंडप लागतो त्या सोळा खांबी मंडप ती संत भानुदास महाराजांनी आषाढ शुद्ध चौदा या तिथी समाधी घेतली आजही त्या ठिकाणी परंपरेने त्यांच्या औषधांच्या हस्ते पूजा अर्चा आदीद्वारे त्यांची समाधी सोहळा साजरा करण्यात येते तसेच या तिथीचे स्मरण म्हणून कार्तिकी एकादशी रथोत्सव साजरा करण्यात येतो संत भानुदास महाराजांच्या भक्ती आणि कर्तृत्वाचे फळ म्हणजे आज पांडुरंगांचे दर्शन होत आहे म्हणूनच आजही पंढरपूरला जाऊन आपण वारी करतो नसता हम्पीची वारी करावी लागली असते श्री संत ज्ञानेश्वर संतांनी पंढरीचा जो महिमा लिहिला आहे तो गाता आला नसता संत एकनाथ व संत तुकारामांना पंढरीपर अभंग लिहिता आले नसते धन्य ते संत भानुदास आणि धन्य त्यांची भक्ती की ज्यांच्यामुळे आपण आज पांडुरंगाचे दर्शन घेत आहोत आजही ज्या ठिकाणी हम्पीच्या विठ्ठल मंदिरात पांडुरंग स्थापित केले होते त्या ठिकाणी गाभाऱ्यात पांडुरंग नाहीये तिथे एक खाच दिसते की ज्यात पांडुरंगाची मूर्ती विराजमान करण्यात आली होती हा इतिहास ऐंशी टक्के भाविकांना माहीत नाही त्यांच्यापर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून ही अत्यंत महत्वाची माहिती कीर्तनकार असाल तर माहिती आपल्या कीर्तनातून लोकांना सांगा आपल्या पांडुरंगांच्या भक्ताचे सामर्थ्य काय आहे ते इतरांपर्यंत पोचवा तर श्रोते हो कसा वाटला आपणास हा लेख आवडला असल्यास जरूर लाईक करा कॉमेंट्स करा शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा धन्यवाद जय श्री हरी विठ्ठल